अचानक राधिकाने काकूने फोन केला, काय ऐकते आहे मी? तू म्हणे सासूला साड्या धुवायला लावतेस, शोभत का तुला? किती सहन केलंय ग तुझ्या सासूने? खूप रडत होत्या त्या, सुमन सांगत होती. मला बाई फारच वाईट वाटलं. तुझ्याकडून अशी अपेक्षा नव्हती हा मला. स्वतःच्या मर्जीने लग्न केलं म्हणजे क्या स्वतःला राणीच समजतेस काय? स्मिता गोड हसली, काकू किती दिवसांनी फोन केला. किती मायेने रागावत आहात तुम्ही, घरी या ना काकू, येणारच आहे, तुला घाबरायला मी काय तुझी सासू नव्हे? मीही सासू होणार आहे. लोकांचे अनुभव ऐकून घ्यायलाच हवेत, निदान माझ्या सुनेला तस मार्गदर्शन करता येईल. तिच्याशी कस वागायचं हेही ठरवता येईल. आणि काकूने कुरकुरतच फोन ठेवला. स्मिताच्या डोळ्यात अश्रू आले होते, पण तिने ते सहज टपकू दिलेच नाही. लागलीच नवऱ्याचा डब्बा तयार करण्यात गाणं म्हणत गुंगू झाली. मागून नवऱ्याने तिला येऊन मिठी मारली आणि म्हणाला, काय राणी सरकार मस्त मूड मध्ये वाटत, thanks you. आईची छान काळजी घेतल्याबद्दल. आताच आईशी बोलणं झालंय, सुखरूप गावी पोहोचली म्हणे ती रात्री. तुला ग कुणाचा फोन होता? स्मिता नवऱ्याचा डब्बा त्याच्या हातात देत म्हणाली, राधिका काकूंचा, मला भेटायला येतो म्हणाल्या आज. नवरा स्मिताच्या हातून डब्बा घेत आणि तिला डोक्यावर किस करत म्हणाला, अरे वा, काकूला बरा वेळ मिळाला आता, नाहीतर वर्ष होईल नाही, पिल्लूच्या वाढदिवसात आल्या होत्या. बरं आहे, मी आठवण काढली म्हणून सांग. स्मिता नवऱ्याला दारातून बाय बाय करून आता आली. आणि तिला लग्नाच्या सहा महिन्यानंतर घडलेला प्रकार डोळ्यासमोर आला. लहान नणंदेच्या आणि सासूच्या तिच्याबद्दलच्या वाईट गोष्टी तिने ऐकल्या होत्या आणि ती लागलीच त्यांच्यावर भडकली होती. घरात तणावाचं वातावरण झालं होत. एकमेकांची तोंड बघत नव्हत्या कुणी. नवराही तिलाच दोषी ठरवत होता. काहीशी एकटी पडली होती. तिला त्रास होत होता. त्या त्रासाळलेल्या अवस्थेत रडून रडून दुखावली होती तीर्थरूप. नकळत मातृत्वाची चाहूल लागली आणि सुखाच्या भावनेने स्थिरावली. नणंदेचं लग्न झालं आणि हळूहळू सगळंच शांत झालं, पण त्या घरातल्या घटनेने स्मिताला जगणं शिकवलं. तिच्या लक्षात आलं होत नणंदेच्या आणि सासूच्या खुचट आणि कळवत बोलण्याचा तिला त्रास झाला होता, पण समोरच्याला आनंद येत होता. आणि तिनेच उभ्या केलेल्या त्राग्यामुळे तिला कुणी समजूनच घेत नव्हतं. घरातल्या वादात आणि उफाळलेल्या वातावरणात ती स्वतःला स्पष्ट करूच शकली नव्हती. आणि आता तिला ह्याची सवय झाली होती, मग ती स्वतःला अशा गोष्टींसाठी गुंतवत नव्हती. संधी मिळाली तर स्पष्टीकरणाचा प्रयत्न करायची, नाही तर ती गोष्ट मोठ्या सुस्काऱ्याच्या धुव्यात उडवून टाकायची. माहेरी सांगून काहीच मानसिक आधार मिळत नव्हता. उलट तू लग्न तुझ्या मर्जीने केलंस, आम्हाला काय संगतीस, असा रोष असायचा. मायेच्या माणसांकडून दुखावली होती तीर्थरूप. आता ती त्यांना फक्त खुशालीच्या गोष्टी सांगायची. सतत त्याच गोष्टीचा विचार करून काहीच जगणं विसरलीच होती तीर्थरूप. मग हळूहळू स्वतःत आनंदी राहत होती. स्वतःला महत्त्व द्यायला लागली होती. कुणाच्या वाईट बोलण्याचा तिच्यावर परिणाम होत नव्हता आणि फुसक्या कौतुकाने वाहून जात नव्हती. घरातलं एक राजत रमत व्यक्तिमत्व म्हणून उभारली होती. आणि आज परत तिच्यासाठी तिने कलुषित शब्द आपल्या माणसांकडून ऐकले होते. काहीशी दुखावली होती तीर्थरूप, पण दुःखावर नमक चोळणारे आयुष्यात जास्तच मिळतात हे ती जाणून होती. दुपारी काकू घरी आल्या. स्मिताने स्वतःकडून काहीच विषय काढला नाही, स्वतःची सफाई दिलीच नाही.
काकू तिला खूप बोलल्या, पण स्मिता काकूंच ऐकत घरातली लहान सहान काम करत होती. स्मिताने त्यांच्या समोर दोरीवरचे कपडे काढले, जे पाहून काकू तिला म्हणाल्या, थांब, तुझ्या कपड्यात तुझी एकही साडी नाही. स्मिता हसली, काकू मी साडी मुळात घालतच नाही. तुम्हाला तर माहीत आहे, मला साडी मुळात नीट नेसता येत नाही. माझ्याकडे साड्या आहेत पण मोजक्याच. त्याही सणात सुदीला घेतलेल्या, अहेरात आलेल्या. हा, पण सलवार सूटची लाईन लागली आहे. काकू पार निशब्द झाल्या होत्या आणि म्हणाल्या, अग, पण मी तुला किती वेळची बोलते आहे की तू साड्या धुवायला लावतेस सासूला म्हणून आणि तू मला काही सांगतही नाही आहेस. अग बाई, मी किती बोलले तुला. तुला त्रास नाही झाला. किती वाईट वाटलं असेल तुला. मला असं चूक नसतानाही कुणी बोललं असत तर मी गप्पच बसले नसते. मला तर बाई जगणं मुश्किल झालं असत हे असलं ऐकून. आणि तू? स्मिता काकूला शांत करत, काकू, मी आता अशा गोष्टींचा त्रास करून घेत नाही. मनातून हळवी झाले तरी बाहेरून हसायला शिकले. खरं तर मी जगायला शिकले. समोरचा न विचार करता बोलतो मग मी विचार करायला शिकले. मी छोट्या छोट्या दुःखांना गिळायला शिकले. ज्याने जे जस केलं त्याला ते परत तसंच मिळणारच आणि ते त्याला आत्ताच मिळावं ह्यासाठी मी माझं जगणं का सोडून त्याच्या मागे लागू? मी माझं जगायला शिकले. काकू गदगद झाल्या होत्या आणि त्यांनी डोळ्यातले अश्रू पुसून माफी मागत मिठी मारली. स्मिताने त्या मिठीला आपलंच करत गोड हसून त्यांना निरोप दिला. प्रताधिकार उर्मिला देवेन.